आपण सध्या डी जी पी नगर दोन नाशिक या ठिकाणी आहोत. सध्या लोकसभेची रणधुमाळी चालू आहे आणि एक चार पाच दिवसावर मतदान येत आहे. आपण बघूया नाशिकमधील खासदार कोण आणि जे मतदार आहे हे कुणाला पसंती देत आहेत. आपल्या बरोबर हे दादा आहे, काय म्हणाल, यावेळेस कोण येणार ना खासदार म्हणून निवडून?
काहीच सांगू शकत नाही,
का सांगू शकत नाही?
कारण राजकारण असं गलिच्छ झालेलं आहे, त्याच्यामुळे आपण राजकारणापासून लांबच आहे.
लोकशाहीने आपल्याला जो अधिकार दिलेला आहे, खरं म्हणलं तर लोकसभा ही निवडणूक म्हणजे एक मोठा उत्सव असतो. पाच वर्षातून एकदा ही निवडणूक येत असते आणि या निवडणुकीमध्ये आपल्याला पुढील पाच वर्षासाठी एक दिल्लीमध्ये आपल्याला खासदार पाठवावा लागतो आणि त्याच्याकडून काही कामे करून घ्यावा लागते नाशिक शहरासाठी किंवा आपल्या आपला जो हे असतो नाशिक मतदारसंघ यासाठी. तर मतदान तर नक्की केलंच पाहिजे.
मतदान आपला मतदान आपला आपण आपला हक्क बजावणारा आहे, तो आपला हक्कच आहे.
तरी ते तुम्ही कुणाला पसंती देणार आहात?
आता ते <laughs> बघून.
वेळ बघून म्हणजे मनात अजून तसा विचार केलेला नाही.
<laughs> नाही, अजून नाही, अजून वेळ आहे अजून.
सध्याचे सध्याचे जे खासदार आहेत हेमंत गोडसे यांच्या कामकाजाबद्दल आपण काय म्हणाल?
हा. त्यांनी तर आमच्या आमच्या भागामध्ये एकदा सुद्धा भेट दिली नाही त्यांनी, म्हणजे आम्ही सध्याचं तोंड सुद्धा पाहिलं नाही असं.
नाराज आहेत दादा सध्या हेमंत गोडसेंवर, कारण ते म्हणतायत की आमच्या भागामध्ये आले नाही. हे दादा आहे बरोबर आपल्या. दादा काय म्हणाल, कोण खासदार म्हणून आपण कुणाला पसंती द्याल?
नाशिकचे खासदार म्हणून तर मी बी जे पीलाच वोटिंग करणार, कारण की देश आणि धर्म जर टिकवायचा असेल तर बी जे पी हा सर्वतोपरी आहे.
पण सध्या नाशिक मतदार आपल्या विकासासाठी आपण कुणाला मतदान देणार?
नाशिकमध्ये अजून ठरवलं नाही तसे तसं तर बी जे
चार दिवसावर मतदान आलेलं आहे आणि तुम्ही अजून ठरवलं नाही की मतदान कोणाला करायचं.
मतदान तर बी जे पीलाच करणार, तो काही वाद नाही.
बीजेपीला म्हणजे हे हेमंत गोडसेंना मतदान करणार आहात. <laughs> आपल्या नाशिक मतदारसंघामध्ये सध्या चौरंगी लढत आहे. राजाभाऊ वाजे आहेत सिन्नरमधून, आपलं नाशिकमधून, तसेच हेमंत गोडसे जे आहेत आणि संत महंत शांतिगिरी महाराज देखील उभे आहेत आणि बहुवंचित यांच्याकडून करण गायकर जे उभे आहेत. आपण दादा कुणाला पसंती देणार, काय म्हणाल?
यंदा येऊ घातलेली या निवडणुका एकंदरीत राज्य सरकार व केंद्र सरकार यांच्या नक्कीच विरोधात मतदान होणार आहे. ह्यावेळेस आम्ही राजाभाऊ वाजे यांना पसंती देऊ.
दादा राजाभाऊ वाजे यांना पसंती देणार आहात. मागील दहा वर्षाच्या कारकिर्दीबद्दल आपण काय म्हणाल, हेमंत गोडसेंबद्दल काय म्हणाल?
अशी बस प्रक्रिया अशी संमिश्र राहिली, पण पाहिजे तसं काही विकास झाला नाही दहा वर्षात. म्हणजे एकंदरीत जे म्हणजे काही विविध प्रश्न होते ते अर्धवट राहिलेले आहे, त्यांनी मार्गी लावले. जसे पुन्हा नाशिक रे रेल्वे, जसं पोर्ट इकडे येणार होता आपला नाशिक लोकसभेत, तो पोर्ट गेला आपला दुसरीकडे, डायपोर्ट. असे विविध प्रश्न अजून प्रलंबित आहेत. तसंच एक नवीन उमेदवाराला संधी द्यावी असं मला वाटतं.
दादांचं मत आहे नवीन उमेदवार म्हणजे परिवर्तन झालं पाहिजे, नवीन उमेदवाराला संधी दिली पाहिजे असे दादा म्हणतायत. आपल्याबरोबर हे काका आहेत. काका काय म्हणाल? काका फिरायला आलेले आहेत, काय म्हणाल यावेळेस खासदार कोण हवा आहे आपल्याला?
ते खासदार तर सांगता येत नाही, पण देशात पंतप्रधान मोदी पाहिजे.
मोदींना पसंती आहे बघा, म्हणजे मोदी हे जे वादळ आहे हे अजूनही आहे. आपल्या देशातील शेतकरी सध्या थोडा अडचणीत आहे आणि मोदी विरोधात थोडीशी लाट चालू आहे असंतोष असल्यामुळे, कारण निसर्गावरून पडत नाही, शेतीला हमी भाव नाही, कांद्याची जी निर्यात बंदी होती ती उठवली नाही, तर याबद्दल काय म्हणाल?
नाही, उठवली नाही ते मंदिरात.
हा, पण त्याला उशीर झालेला आहे.
उशीर झाला आता ते आपलं- आता जे सरकार चालवतं त्यांनाच माहिती आहे आपल्याला घरात काय लागतं काय नाही लागतं, त्यांच्या हिशोबावर असतं ना ते, आहे की नाही?
मागील दहा वर्षाच्या कारकिर्दीवर आपण खुश आहात हेमंत गोडसे?
हा, त्याच्यावर खुश एकदम. देश सुरक्षित आहे, आपण सुरक्षित, आपलं घर सुरक्षित.
नाशिक बद्दल काय म्हणाल? नाशिक मतदारसंघ.
नाशिकबद्दल मला नाही एवढं सांगता येणार, पण आम्ही उल्हासनगर कल्याणमध्ये एकनाथ शिंदे, आपला त्याचा मुलगा श्रीकांत शिंदे निवडून येणार.
हम्म. आणि नाशिकमध्ये कोण निवडून येणार?
नाशिकमध्ये जशी हवा दिसू राहिली तर ते गोडसेची दिसू राहिली.
हेमंत गोडसे निवडून येणार दादांनी सांगितलेलं आहे. आपण परत भेटूया. कट कर दा, थोडं कट कर. आपल्या बरोबर ताई आहेत. ताई, लोकसभेचं निवड निवडणूक आता सध्या वादळ जे चालू आहे आणि लवकरच वीस तारखेला मतदान होणार आहे, तर आपली पसंती कोणाला आहे? यावेळेस उमेदवार कोण आहेत? आपल्याला माहित आहे उमेदवार कोण कोण आहे?
बोरसे वाटतं ना?
हम्म हेमंत गोडसे आहेत, राजाभाऊ वाजे आहेत, शांतिगिरी महाराज आहेत. तर कुणाला पसंती देणार आहेत आपण? कुणाला मतदान करणार आहात?
आम्ही तर याला बोरशाला देणार आहे.
गोडसे का गोडसे? हेमंत गोडसे यांना.
हेमंत बोरसे. हा,
<laughs> ताईंचं मतदान हेमंत गोडसेंना आहे. अं, काय म्हणाल, त्यांच्या कारभारावर आपण खुश आहात?
त्याचं काय मला माहित नाही एवढं, पण आहे म्हणता बुवा असं.
<laughs> चालेल. आपल्या बरोबर काका आहेत, भाऊ काय म्हणाल आपण कुणाला पसंती द्याल यावेळेस?
बेसिकली ना अं, मोदी साहेबांनी मागच्या का दहा वर्षामध्ये आपल्याला अच्छे दिन लाएंगे, महागाई, बेरोजगारी याच्यावर कुठलंच काही काम केलेलं नाही. आणि आपण नाशिकसाठी गोडसे साहेबांनी चांगलं काम केलं, पण आपण नाशिकसाठी उमेदवार देत नाही, आपण देशासाठी देतो. तर महागाई, बेरोजगारी या विषयावर काही होतच नाही. नुसते फक्त गप्पा मारल्या जातात, पण याच्यावर काहीच काम केलं जात नाही. बरोबर आहे की नाही?
बरोबर.
हां, तर मग आपण आता ह्यावेळेस काहीतरी चेंज करायला पाहिजे असं मला वाटतं. दहा वर्षांना संधी दिली, पण दहा वर्षामध्ये यांनी काही मला वाटतं काही काही काम केलेलं नाही याच्यावर. बेरोजगार देशावर देशावर लोन वाढू राहिलं, परत महागाई वाढते. अच्छे दिन म्हणे अच्छे दिन म्हणे अच्छे दिनाचं काहीच उपयोग नाही. सामान्य जनता तर भरडली जाते, शेतकरी भरडला जातोय, शेतकऱ्याविषयी काहीच नाही. शेतकरी आंदोलन आहे, आंदोलनाविषयी यांनी काहीच ॲक्शन घेतली नाही.
बरोबर.
शेतकऱ्यांसाठी काही करत नाही, लोकांसाठी काही करत नाही, तर मग यांना कुठल्या बेसवर आपण ठेवायचं?
काकांनी अतिशय चांगलं असं मत मांडलेलं आहे. सर्वसामान्य जनता, शेतकरी यांच्यावर गेल्या दहा वर्षामध्ये कोणतंही काम झालेलं नाही आहे.
काहीच काम झाले नाही.
मोठ्या प्रमाणामध्ये अनेक वस्तूवर टॅक्स वाढलेला आहे, त्यामुळे महागाई वाढलेली आहे असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. तरी यावेळेस मतदान कुणाला करणार आपण?
नाही, आपण आमदारांसाठी, नाशिकसाठी आमदारांना मत देऊ, जे आमदार असतील खासदारांसाठी.
नाही, खासदार, यावेळेस खासदार कोण हवाय आपल्याला?
खासदार आम्हाला वाजे साहेब राजला.
राजाभाऊ वाजे. राजाभाऊ वाजे यांना पसंती दिलेली आहे.
ते येत आहे आमचे
यावेळेस कुणाला मतदान करणार?
निवडणूक निवडणूक
लोकसभा निवडणूक, खासदार कोण हवे तुम्हाला?
या टायमाला वाजे वाजे
राजाभाऊ वाजेंना मतदान करणार आहात का बरं? काय काय त्यांच्यामध्ये विशेष काय?
नव नव नवीन यांना चान्स द्यायला पाहिजे ना.
परिवर्तन हवं आहे आणि राजाभाऊ वाजेंना दादा मतदान करणार आहेत. हेमंत गोडसेंची जी दहा वर्षाची कारकीर्द आली त्याबद्दल काय बोलाल आपण?
त्यांना काहीच क- ते क- करेल नाही. दहा वर्षात कुठं काय केलंय?
त्यांना सांगितलं आमच्या एरियात एकदा सुद्धा आले नाही ते.
हां, एकदा सुद्धा आला नाही आमच्या इथे.
दिल्लीमध्ये कोण हवं आपल्याला पंतप्रधान?
मोदी हवं,
मोदी हवा आहे. बघा,
पण महाराष्ट्रात नाही मात्र.
हो, महाराष्ट्रात नको म्हणताय, महाराष्ट्रात परिवर्तन हवं म्हणताय आणि दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी हेच हवे असं दादांनी मत व्यक्त केलेलं आहे.
हां हां हां.
हो, लोकसभेचं सध्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. नाशिक मतदारसंघामध्ये हेमंत गोडसेजी, राजाभाऊ वाजे, बहुवंचित यांच्याकडून करण गायकर तसेच शांतिगिरी महाराज अपक्ष उमेदवार म्हणून निवडून आपलं निवडणूक लढवत आहे. आपलं मत यावेळेस कोणाला आहे आणि आपण कोणाला पसंती देत आहेत?
अ, मला केंद्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजी झालेले आवडतील, म्हणून मी हेमंत गोडसे सरांना मतदान करणार. अ, गेल्या दहा वर्षात हेमंत गोडसे साहेबांनी नाशिकसाठी केलेलं काही नाही आहे, पण या पुढच्या पाच वर्षामध्ये त्यांनी काहीतरी मोठा प्रोजेक्ट आणावा, वर्करांसाठी काहीतरी एखादी कंपनी वगैरे असं काहीतरी आणून नाशिकचा काहीतरी विकास करावा या अपेक्षा ठेवेल. फक्त मतदान मी मोदी साहेबांसाठी त्यांना करणार.
केंद्रामध्ये वर पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीच हवे असं त्यांचं मत आहे. हेमंत गोडसेंच्यावर ते सध्या नाराज आहेत, परंतु तरी देखील त्यांना चान्स देण्यात ते तयार आहेत की पुढील पाच वर्षामध्ये नाशिकसाठी चांगलं मोठं काम करतील. त्यांनी अनेक उद्घाटनाचे नारळ फोडलेले आहे, परंतु ज्या ज्या ठिकाणी उद्घाटन केलं त्याचे पुढचे जे काही काम आहे ते पूर्णत्वास आलेले नाही, तरी देखील पुढील पाच वर्ष त्यांना ते चान्स देणार आहेत, मतदान करणार आहेत आणि निवडून आल्यानंतर त्यांच्याकडून ती कामे होतील असं त्यांचं मत आहे, <laughs> अशी अपेक्षा आहे. नाशिकमध्ये नाशिकमधील रोजगार जे युवक आहेत त्यांना रोजगार भेटला पाहिजे. नाशिक पुण्यासारखं, आपलं मुंबई पुण्यासारखं नाशिक शहर देखील डेव्हलप झालं पाहिजे असं त्यांचं मत आहे. नाशिकमध्ये गेल्या दहा वर्षामध्ये सांगितलं गेलं होतं की मेट्रो येणार आहे, परंतु मेट्रो वगैरे आलेली नाही. तसेच बाहेरील जे काही उद्योगधंदे होते हे नाशिकमध्ये आलेले नाहीत किंवा मुंबईमध्ये देखील जास्त करून आलेले नाहीत, गुजरातकडे वळालेले आहेत, अशी नाराजी अनेक जण व्यक्त करतायत. दादा नमस्कार. खासदार म्हणून आपण कुणाला पसंती द्याल?
आता कसं काय सांगायचं, आमच्या मनात आहे, आम्ही करणारच ना.
त्यांच्या मनात आहे, त्यांना बोलायचं नाही आहे, काही हरकत नाही. पण केंद्र केंद्रामध्ये कोण हवं आपल्याला?
आम्ही त्या त्याच मोदी.
नरेंद्र मोदी. तर आपण बऱ्याच जणांना विचारलं, त्यांना नाशिकमध्ये खासदार खासदारामध्ये परिवर्तन हवं आहे, परंतु केंद्रामध्ये नरेंद्र मोदी हेच हवे असं अनेकांनी मत व्यक्त केलेलं आहे. धन्यवाद. दादा नमस्कार. सध्या नाशिक लोकसभेचं रणधुमाळी चालू आहे आणि चार पाच दिवसावर मतदान देखील होणार आहे. आपलं मत कुणाला आपण देणार आहात आणि कोण आपला पसंतीचा खासदार आहे येणाऱ्या याच्यामध्ये?
वाजे साहेब.
राजाभाऊ वाजे. म्हणजे सरांना देखील परिवर्तन हवं आहे.
राजे साहेब. परि परि परिवर्तनाशिवाय प्रगती नाही, त्यामुळे परिवर्तन हे घडायलाच पाहिजे.
राजाभाऊ वाजेच का? राजेभाऊ वाजेंमध्ये काय असं बघितलेलं आहे आपण, काय त्यांच्याबद्दल ऐकलेलं आहे?
सर्वसामान्य नेतृत्व आहे, त्यामुळे सर्वसामान्यांचे प्रश्न त्यांना माहीत आहे.
धन धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मतदान कोणाला असणार यावेळेस? खासदार कोण हवेत आपल्याला?
तसं बघायला गेलं तर शांतिगिरी महाराज अं, असं वाटतं, कारण काहीतरी नवीन.
नवीन परिवर्तन हवं आहे,
हो, योगी योगी बाबासारखं.
योगी बाबासारखं, हं, आदिनाथ योगींसारखं. दादांना शांतिगिरी महाराज हवे आहेत, कारण येणारी जी तरुण पिढी आहे या तरुण पिढीसाठी धार्मिक हो देवधर्मापासून तरुण पिढी जरा थोडी लांब चाललेली आहे आणि त्यामुळे त्यांना शांतिगिरी महाराज हवे आहेत. आणि वर कोण हवा आहे दिल्लीमध्ये?
नाही, मोदी सेवा पर्याय नाही.
मोदीशिवाय पर्याय नाही. मोदींना पसंती बऱ्यापैकी आहे.
धन्यवाद.
ताई, लोकसभा सध्या निवडणुका चालू आहे, नाशिक मतदारसंघामध्ये चौरंगी लढत आहे, आपल्याला कोण खासदार हवे आहेत?
हा, मोदीच हवे. आता गोडसेंना एवढं काय काय केलेलं नाही ते काम, तरी पण आता त्यांना देणं भाग आहे, त्याच्याशिवाय पुढे ते जाऊ शकत नाही आपला उद्देश.
बघा, ताईंनी सुद्धा सांगितलेलं आहे की वर दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हवे आहेत, त्यामुळे आम्ही हेमंत गोडसेंना मतदान करणार आहोत. ताईंनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. धन्यवाद.